शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते भांडी संचाचे वितरण. आष्ट्यात कार्यक्रम, पश्चिम पट्ट्यातील लाभार्थ्यांना लाभ. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते आष्टा, तालुका नंदुरबार येथे भांडी पेटी संचाचे वितरण करण्यात आले. नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांमधील लाभार्थ्यांना पेट्या देण्यात आल्या. इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना सुरक्षा संच व भांडी पेट्या देण्यात येत असतात. या अगोदर पेट्यांचे वितरण नंदुरबार येथे एकाच ठिकाणी करण्यात येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला होता. आठ ते दहा तास रांगेत उभे राहून देखील लाभार्थ्यांना वेळेवर भांड्यांच्या पेट्या मिळत नव्हत्या. लाभार्थ्यांना सोयीच्या दृष्टिकोनातून गावनिहाय भांड्यांच्या पेट्या वितरणाची मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी या अगोदरच केली होती. त्यामुळे सध्या गाव स्तरावरच वितरण करण्यात येत आहे. बुधवारी नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आष्टा, ठाणेपाडा, घोगळगाव, अंबापूर, अजेपूर, हरिपूर, आमदारपाडा, सुतारे, वाघाळा, श्रीरामपूर, सोनगीरपाडा, ओझर्डे, काळंबा गावातील लाभार्थ्यांना शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते पेट्यांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन माजी पंचायत समिती उभ उपसभापती कमलेश महाले यांनी केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी पंचायत समिती उपसभापती संतोष साबळे, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोर पाटील, पुरुषोत्तम पाटील, माजी पंचायत समिती देवमन चौरे, सरपंच सुहासबाई पवार, राजेंद्र गांगुर्डे, सुरेश भोये, भरत बागुल, संजय चौरे, धर्मेंद्र परदेसी, भरत साबळे, नारायण धोडरे, आत्माराम खाडे आदी उपस्थित होते. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.